मी ज्या हॉटेलवर काम करत होतो त्या हॉटेलवरचा चहा खूपच चवीला छान असायचा. चहा खूप महाग असून देखील खूप दूरवरून ग्राहक तिथे चहा पिण्यासाठी येत असत. एका दिवशी मालक गावाला गेले म्हणून दूध आणण्यासाठी मी हॉटेल मालकाच्या घरी गेलो. तेव्हा तर मी वेडाच झालो. माझ्या मालकाची बायको खूपच सुंदर आणि भरगच्च छाती असणारी गोरीपान बाई होती. पण घोटाळा झाला. दुकानाची चावीच मालकाच्या घरी विसरली. परत मी चावी घेण्यासाठी जेव्हा घरी गेलो तेव्हा हॉटेल मालकाच्या घरी तर असं काही विचित्र दिसलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मालक तर मालकीणबाईचे दोन्ही. माझं नाव राजेश आहे. आमच्या घरी एक वेळचे जेवण देखील खायला नसायचे. त्यामुळे मी गाव सोडून काहीतरी कामासाठी शहराकडे आलो. मला माझ्या दोन बहिणींचे लग्न करून माझ्या आईवडिलांचा सांभाळ करायचा होता. त्यासाठी मला पैसे कमावणे आवश्यक होते. म्हणून मी शहरात कामाच्या शोधात इकडे तिकडे हिंडत राहिलो. रस्त्याने चालत असताना मला एक हॉटेल दिसले. मी त्या हॉटेलमध्ये गेलो आणि तेथील मालकास काहीतरी काम मागू लागलो. मालक कामासाठी नकार देऊ लागला. पण मी त्याला म्हणालो की अतिशय कमी पगारावर मी नोकरी करायला तयार आहे. मालक, तुम्ही मला जेवढा पगार द्याल तेवढ्यावर मी समाधानी राहील. मला नोकरीची खूपच गरज आहे. मी असं म्हटल्यानंतर हॉटेल मालकाने थोडा वेळ विचार केला आणि अतिशय कमी पगारावर मला हॉटेलमध्ये वेटर म्हणून कामासाठी ठेवले. त्या मालकाच्या हॉटेलमध्ये मी येण्याअगोदर कोणीच दुसरा वेटर नव्हता. हॉटेल मालकच गिऱ्हाईक आल्यावर स्वतः चहा करून त्यांना वाटत होता. पण अतिशय कमी पगारावर त्याला मला कामासाठी ठेवणे खूपच परवडले होते. त्या हॉटेलला म्हणावा तेवढी ग्राहकांची गर्दी नव्हती. पैशाच्या अभावामुळे माझा मालक देखील खूपच कंजूस झाला होता. माझा हॉटेल मालक दिसायला पूर्ण टकला आणि पोटाने ढेरी असलेला अगडबंब माणूस होता. आश्चर्य एका गोष्टीचं होतं की तो त्याच्या ओठावर कधीही मिशी ठेवत नव्हता. थोडी जरी वाढली की तो खरडून काढायचा. हॉटेलमध्ये त्याचं असं कृत्य पाहून मला तर खूपच हसू यायचं. म्हणून मी तोंडावर हात ठेवून मनसोक्त हसायचो. मला खळखळून हसण्याची इच्छा होती, तरी देखील मालकाला भिवून मी मोठमोठ्याने हसत नव्हतो. मला वाटायचं की एखाद्या वेळेस त्याला राग आला तर तो मला कामावरून काढून टाकेल. हॉटेलमध्ये ग्राहक नसल्यामुळे माझा मालक नेहमी दुःखी असायचा. दररोज देवाला नारळ वाहून तो हीच विनंती करायचा की आमच्या दुकानात भरपूर गिऱ्हाईक येऊ दे. पण तसं कधी झालं नव्हतं. मला देखील काळजी वाटायची की जर त्याच्या हॉटेलमध्ये ग्राहक आले नाही तर माझ्याही पगाराचं अवघड होऊन जायचं. एके दिवशी माझ्या मालकाने मोकळ्या वेळेत बसल्यावर मोबाईलमध्ये अशी काही बातमी पाहिली की मालकाचे डोळेच चमकले. मोबाईल बंद करून मालक उठून सरळ घरी निघून गेला. तोपर्यंत त्याने मला हॉटेल सांभाळण्याची जिम्मेदारी दिली. 2 तासाने मालक हॉटेलमध्ये वापस आला आणि चहा बनवू लागला.
तो चहा बनवत होता तेव्हा चहामधून एवढा सुगंध येत होता की मला देखील चहा पिण्याची खूप इच्छा होत होती. मी खूपच माझी चहा पिण्याची इच्छा दाबून ठेवत होतो, पण तरी देखील उफाळून वर येत होती. जसजसा तो चहा उकळायचा तसं तसं माझ्या तोंडाला तर पाणी सुटायला लागलं होतं. यापूर्वी मालक दररोज चहा बनवायचा, पण चहाचा एवढा सुगंध येत नव्हता. पण आज असं काय झालं होतं की मालकाने बनवलेला चहा खूपच सुगंधित होता. मी माझ्या आयुष्यात देखील चहाचा असा सुगंध कधीच घेतला नव्हता. तेवढ्यात रस्त्यावरून एक चारचाकी गाडी जात होती. अचानक ती गाडी आमच्या हॉटेलसमोर येऊन थांबली. मला तर वाटलं की या चहाच्या सुगंधामुळेच गाडी येथे थांबली आहे, पण तसंच होतं. चहाच्या वासामुळेच ते लोक येथे थांबले होते. ते आतमध्ये आले आणि मालकास चहा मागू लागले. मालकाने माझ्या हातामध्ये 4 चहा दिले. माझ्या तर तोंडातून लाळच पडू लागली. मला देखील राहवत नव्हतं. मलाही वाटायचं की यातला एखादा चहा घेऊन गटागट पिऊन टाकावा. जेव्हा मी तो चहा आलेल्या गिरायकांना दिला तेव्हा तर ते खूपच खुश झाले. त्यांनी मला टीप म्हणून काही पैसे दिले. त्यानंतर मालकाच्या हॉटेलमध्ये ग्राहकांची खूपच गर्दी वाढली. खूप दूरवरून ग्राहक केवळ चहा पिण्यासाठी येऊ लागले. म्हणून मालकाने इतर भजे व वडापाव आणि मिसळपाव विकण्याचे बंदच केले आणि फक्त चहाकडे लक्ष दिले. असेच 8-10 दिवसानंतर मालकाच्या हॉटेलच्या बाहेर लांबलचक लाईन लागू लागली. कारण माझ्या मालकाच्या हॉटेलमध्ये जो कोणी चहा प्यायला तो तर परत परत चहा पिण्यासाठी वेडाच होत होता. आता आमच्या हॉटेलची खूपच दूरवर कीर्ती होऊ लागली. पेपरमध्ये देखील आमच्या चहाची तारीफ छापून येऊ लागली. मोठमोठी सिनेमामध्ये काम करणारी मंडळी तसेच राजकीय नेते मंडळी आमच्या हॉटेलमध्ये चहासाठी लाईनीत उभा राहू लागले. 3-4 महिन्यात तर मालक खूपच श्रीमंत झाला होता. मालकाने खूपच कमी दिवसात कोट्यावधी रुपये कमावले. मालकाने हॉटेलमध्ये 20 ते 25 वेटर ठेवले, पण मी मालकाचा खूपच लाडाचा वेटर होतो. मालक माझ्या भरोशावर हॉटेल सोडून कुठेही जात. मीही त्यांचा कधीच विश्वासघात केला नाही. मालक आल्यानंतर मी त्यांना सर्व हिशोब खरा खरा द्यायचो. आता मालक माझ्यावर खूपच खुश होता. त्याने माझा पगार भरपूर वाढवला होता. मला खूप दिवसापासून वाटायचे की मालक नेमकं चहामध्ये काय टाकत असावा. मालक माझ्यासमोर आणि इतर कोणासमोरही त्याचं गुपित सांगत नव्हता. म्हणून मी एके दिवशी थोडा चहा पिऊनच पाहिला. खरंच चहाची चव खूपच वेगळी होती. माझ्या तर सर्व अंगात मुंग्या झाल्या. एखाद्या तरुणीला स्पर्श केल्यानंतर जो अनुभव येतो तोच अनुभव मला या चहामधून येत होता. माझं लग्न झालेलं नव्हतं म्हणून मी या गोष्टीवर खूप काही बोलू शकत नाही. जेवढे मला माहीत आहे तेवढेच मी सांगितले. मी या चहाचे वर्णन करू शकत नव्हतो.
पण हा चहा खूपच मस्त होता. मला आता या चहाचं गुपित जाणून घ्यायची खूपच इच्छा झाली. माझं मन राहवत नव्हतं म्हणून मी हॉटेल मालकास विचारले की, मालक, तुम्ही चहामध्ये असं काय टाकता की चहाची चव खूपच मस्त लागत आहे? मी असं विचारल्यानंतर मालक आधी माझ्याकडे रागाने पाहत होता, पण त्यानंतर अचानक त्याने मूड बदलला व म्हणाला की, ते माझे एक रहस्य आहे आणि मी कोणालाही सांगू शकत नाही. माझ्या नोकरीचा विचार करून मी यापुढे मालकाला काहीही विचारले नाही. असंच काही काळानंतर मालक कुठेतरी गावाला गेलेला होता. हॉटेलची जिम्मेदारी माझ्यावर सोपवून मालक निश्चिंत झाला. कधीही मालक गावाला गेल्यानंतर उद्या लागणारे दूध तो आदल्या दिवशीच हॉटेलच्या फ्रीजमध्ये आणून ठेवत होता. पण यावेळेस मालकाला खूप काम असल्यामुळे तो दूध आणण्याचं विसरला. मी त्याचा इमानदार नोकर असल्यामुळे मालकाच्या घरी जाऊन दूध आणण्यासाठी गेलो. यापूर्वी मी कधीही माझ्या मालकाच्या घरात गेलो नव्हतो. नेहमी मी माझ्या मालकाच्या दारातच थांबून मालक आल्यानंतर हॉटेलकडे जायचो. मालकाच्या घरी जाण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. मी दाराची बेल वाजवली तेव्हा आतून कोणीतरी आले आणि दार उघडले. पाहतो तर काय, एक खूपच सुंदर बाई होती. ती शरीराने पूर्ण भरलेली, गोरीपान, भरगच्च छाती असणारी, अतिशय देखणी, गुबगुबीत होती. ती तिच्या नुसत्या वासानेच मी तर वेडा झालो. आधीच माझं लग्न झालेलं नव्हतं. त्यात अशी देखणी बाई मला घरात एकटीच दिसली. मग मी मनाला खूपच आवर घालून कोरड्या पडलेल्या तोंडाला जिभेने ओलं करून म्हणालो की, मालकीनबाई, मालक हॉटेलमध्ये दूध घेऊन जायचं विसरले आहेत, म्हणून मी दूध हॉटेलमध्ये घेऊन जाऊ का? मला पाहून मालकीनबाई हसल्या. मला त्यांनी आतमध्ये बोलावून चहा पाणी केलं. पण तो चहा आमच्या हॉटेलसारखा नव्हता. मालकीनबाईंनी माझ्याकडे दूध दिले. मालकीनबाईच्या सुंदरतेमुळे तर मला काहीच सुचतच नव्हतं. मी तर बधीर झालो होतो. लवकरच दुधाचे कॅन उचलून मी हॉटेलच्या दिशेने निघालो. मालकाच्या घरापासून हॉटेल जवळजवळ 5 किलोमीटर होते. हॉटेलच्या जवळ आल्यानंतर मी कॅन खाली टेकवले. पाहतो तर काय, घोटाळाच झाला. हॉटेलची चावी मालकाच्या घरीच विसरून राहिली. म्हणून मी सायकलवर टांग टाकून मालकाच्या घराच्या दिशेने परत गेलो. हॉटेल उघडण्याची वेळ होऊन गेली होती. हॉटेलच्या दारात ग्राहकांची लाईन लागलेली होती. म्हणून मी खूप गडबडीने जोरात सायकल चालवत होतो. मालकाच्या घरापर्यंत येईपर्यंत मी घामाघूम झालो. 2-3 वेळेस दाराची कडी वाजवली पण आतून कोणीच आले नाही. हॉटेल तर उघडायची मला खूपच घाई झालेली होती. मालक रागावतील म्हणून मी दरवाजा हाताने ढकलला. दरवाजा तर उघडाच होता म्हणून मी गडबडीने घराच्या आतमध्ये शिरलो. समोरच मी चहापाणी पिण्यासाठी बसलेल्या खुर्चीवर हॉटेलची चावी माझ्या खिशातून पडलेली होती.
ती मला दिसली आणि मी तशीच उचलली. मी परत निघालोच होतो तेवढ्यात मला कोणीतरी हळूच किंचाळण्याचा आवाज आला. तो आवाज तर विचित्रच होता. तो आवाज असा होता की जसं काय कोणाला खूप दुखत आहे. आवाज तर बंद होत नव्हता. म्हणून मी त्या आवाजाच्या दिशेने हळूहळू एक एक पाऊल टाकू लागलो. मी लपून जाण्याचा प्रयत्न करत होतो. लपतच मी वरच्या मजल्यावर पोहोचलो आणि हळूच दरवाजाला हात लावून पाहिला. दरवाजा तर लोटलेलाच होता. मी हळूच ढकलला आणि छोट्याशा फटीतून आतमध्ये पाहिलं. मालक तर उघडे बंब होते. मालकांनी फक्त टॉवेल गुंडाळलेला होता. मालक कॉटच्या खालच्या बाजूला होते. स्वतःच्या ओठांना दाताखाली दाबून दोन्ही हाताने ते जोर लावून काहीतरी करत होते. पण ते काय करत होते ते मला नीट दिसतच नव्हतं. मालक देखील घामाघूम झाले होते. बहुतेक हाताने काहीतरी काम करत असावेत असं मला वाटत होतं. पण तेथून कोणीतरी ओरडण्याचा हळूहळू आवाज येत होता. मालक काय करत होते ते मला नीट दिसत नव्हते, म्हणून मी बाजूच्या खिडकीकडे ते पाहण्यासाठी गेलो आणि खिडकी हळूच उघडली. आतमध्ये पाहिले तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या सर्व अंगात मुंग्या आल्या. मालक तर मालकीनबाईचे दूध जोरजोरात पिळून काढत होते आणि मालकीनबाई खूप ओरडत होत्या. मालक म्हणत होते की याच्यावरच तर आपण करोडपती झालो आहोत. अजून थोड्या दिवस आपण असेच दूध काढू आणि भरपूर पैसा कमवू. पण मालकीनबाई त्यांना नको म्हणत होत्या, कारण त्यांना खूपच त्रास होत होता. मालकाने सर्व दूध बाटलीमध्ये भरले आणि मालकीनबाईस भरपूर काजू बदाम खाण्यासाठी दिले आणि कशाचे तरी इंजेक्शन त्यांच्या दंडामध्ये दिले. मालकीनबाई तर खूपच रडत होत्या. मी तिथेच उभा राहून सर्व काही पाहत होतो. जीवनात मी असे दृश्य पहिल्यांदाच पाहिल्यामुळे घामाघूम झालो होतो. मला तर माझ्या हॉटेल मालकाची खूपच चीड येऊ लागली. मला वाटत नव्हतं की मालक एवढे वाईट वागत असतील. स्वतःच्या बायकोला ते अशा प्रकारचे इंजेक्शन देत होते की त्यामुळे दुधाची चव जास्तच वाढत जात होती. चहाची चव वाढवण्यासाठी मालक तर मालकीनबाईचे दूध चहामध्ये वापरत होते. एवढं नीच कृत्य मी माझ्या आयुष्यात देखील पाहिलं नव्हतं. जेव्हा मी खिडकीजवळ गेलो तेव्हा हे सर्व पाहत होतो. तेव्हाच मी हे दृश्य मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले होते. मला माहीत होते की मी माझ्या मालकाला काही बोललो तर एखादी वेळेस ते मला जागेवरच मारतील, कारण त्यांच्या चहाचे हे सिक्रेट मला माहीत झाले होते. म्हणून मी त्यावेळेस काहीच बोललो नाही. मी मालक बाहेर जाण्याची वाट पाहत होतो. दुधाची बाटली घेऊन थोड्या वेळाने मालक घराबाहेर पडले. मग चांगला मोका पाहून मी देखील घराबाहेर पडलो आणि थेट पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि घडलेलं सर्व काही हकीकत पोलिसांना सांगितली. काही पोलीस माझ्याबरोबर आले आणि त्यांनी माझ्या मालकाला ताब्यात घेतले.
मालकाला माझ्याविषयी सर्व काही माहीत झाले होते, म्हणून ते माझ्याकडे खूपच रागात पाहत होते. पण मी खूप समाधानी झालो, कारण माझ्यामुळे मालकीणबाईचा जीव वाचला होता. जेव्हा ही गोष्ट सर्व लोकांना माहीत झाली तेव्हा तर ग्राहकांनी हॉटेलची तोडफोड करून टाकली. हॉटेल तर होत्याचे नव्हते झाले. हॉटेल मालकालाही चांगली शिक्षा झाली. काही दिवसांनी मालकीणबाईला हे सर्व मी सांगितले आहे असे माहीत झाले. तेव्हा त्या माझ्याकडे आल्या आणि त्यांनी माझे खूपच आभार मानले. मी खूपच आर्थिक संकटात असून देखील मालकीणबाईची मदत केली होती. दुसरी नोकरी भेटणे देखील मला अवघड होते. नंतर मालकीणबाईंनी माझी खूपच मदत केली. आता माझं स्वतःचं हॉटेल मी सुरू केलं होतं आणि तेथे मी सर्व गोष्टी इमानदारीने ग्राहकांना देऊ लागलो. माझ्या चांगल्या कर्माचे फळ मला मिळालं. माझी खूप भरभराट होऊ लागली. मित्रांनो, ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.